रेल्वे स्थानकांची आणि प्रवाशांची सुरक्षा करणारे लोहमार्ग पोलिसांच्या ठाण्याची ही अवस्था पहा. कुठे छप्पर गळतंय तर कुठे स्लॅबचा भाग कोसळलाय. जिथं रेल्वे प्रवासी आपल्या तक्रारी घेऊन मदतीच्या अपेक्षेने येतात त्याच पोलीस ठाण्याची स्थिती बिकट झाली आहे. पाऊस सुरू झाला की ठाण्यातही ठिकठिकाणाहून गळती सुरू होते. प्लास्टिक घालून तिथल्या वस्तू सुरक्षित ठेवाव्या लागतायत. जिथं पोलीस ठाण्यातील महत्त्वाची कागदपत्र ठेवलेली आहेत त्या संपूर्ण खोलीत प्लास्टिकचं आवरण लावण्याची वेळ आली आहे. शिवाय सतत पाणी गळत असल्याने पाण्याची बादली ठेवली आहे तीही ओसंडून वाहतीये. बाजूलाच विजेच्या वायर्स देखील आहेत आणि शेजारीच प्लॅटफॉर्म. यातून एखादी दुर्घटना घडली तर प्रवाशांसोबतच पोलिसांच्या जीवाला देखील धोका आहे. नव्या पोलीस ठाण्याचं काम दुसऱ्या एका फलाटावर सुरू असल्याचं कळलं, पण तोवर मध्य रेल्वे प्रशासनाने या जागेची डागडुजी करणं किंवा सुरक्षित पर्यायी जागा उपलब्ध करून देणं गरजेचं आहे. lokmat मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, दादर.